Hey guys, welcome back to our my new vlog. कशा सर्व? I hope सर्व मस्त आणि मजेमध्ये असणार आहे. सो आज आहे आषाढी एकादशी आणि देवशयनी पण एकादशी आहे खाटूश्याम बाबाची. सो तुम्हाला सांगितलंच होतं मी कालच्या ब्लॉगमध्ये की मी जाणार आहे मुलताईला. तर सर्वात पहिले मी करणार आहे घरची पूजा, त्याच्यानंतर जाईन मस्तपैकी आपल्या वरुडमधल्या विठ्ठल मंदिरामध्ये, केदारेश्वर मंदिरामध्ये, त्याच्यानंतर जाईन मी मुलताईला. सो तुम्ही अशीच राहा कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. मी सर्वात पहिले करून घेते पूजा. तुझे नाम मोठे तुझे तुझी आस का लागली, तुझे नाम मोठे तुझे रूप झाले. मम्मी, फुलं आहे मम्मी. ओ मम्मा. मम्मी, फुलं आहे फुलं.
फुलं?
हा.
फुलं नाही आहे.
मग आता? आता कसं?
आता कसं, आता जाऊन टाकाय होते ते देवाला पाहिजे होती रात्री.
मग आता फुल पाहिजे ना.
अहो, ते खराब होऊन राहिले ते.
मग आता?
आता अर्धे फेकले त्यातले मी आता. मग त्या देवाला वाहिले काही रात्री पूजा नाही केली काही.
भक्तीला आणायला लावतो.
हा, मग काय दोघांनी वाहिले, सारखेच वाहिले हो.
जा आणायला लावतो.
आणून लावतो की तिले? आणून लाव.
सांग ना मग तू आता कसं.
ते आली. तो म्हणे पोळ्या करतो. 10:45, 11 वाजत नाही आता पण.
उघडवा उघडवा. कायले आली वा? कायले आली? जेवायला आली ती मम्मी, बाकी काही नाही. सो फायनली गाईज, माझी पूजा ही झालेली आहे पूर्ण कंप्लीट आणि माझी पूजा बघा किती सुंदर झाली आहे, बघू शकता तुम्ही. वाव, मन असं प्रसन्न होईल अशी माझी कलरफुल पूजा. आणि मी छानपैकी मस्त उसळ पण ठेवलेला आहे, दिवा लावला आहे इकडे मस्तपैकी. आपोआप हे बंद झालं, माहीत नाही का बरं झालं तर. आणि इकडे रांगोळी काढली आहे मस्तपैकी, कापूर पण जाळला आहे मी मस्त. और यहाँ पे मेरी मम्मी की पूजा हो गई है. आणि घर पण खूप छान दिसतंय माझं, पूर्ण नीट अँड क्लीन केलेलं आहे. मंकुराणी तिथं झोपली आहे, बघू शकता. आणि छान कासव पण ठेवला आहे मी. सो नक्की कमेंट करून सांगा, कासव असाच ठेवायला पाहिजे होता की आणखी इकडल्या तोंडाचा करायला पाहिजे होता की तिकडल्या. सो बघू शकता, इकडे माझं सगळं सामान आहे. और ये मैं हूँ, हे मी आहे गाईज, बघू शकता. इकडे छान माझं सुंदर असं घर आहे, बघू शकता. वाव. आता मी करणार आहे मस्तपैकी उसळचा नाश्ता. सर्वात पहिले मी ताक फोडणी देते माझ्यासाठी. मम्मीनं थोडंसंच केलं. ताक देते फोडणी. तुम्ही असे जरा कंटिन्यू व्लॉगमध्ये. आणि इकडे ताक आहे. वाव. सो फायनली माझं ताक बनून पण इकडे रेडी आहे, बघू शकता तुम्ही. मी किती भेली हृदय. हात नाही लावू. मी किती भेली तुला. मैं तो इसको डर ही गई गाईस. म्हणजे हा एकदा मला आवाज पण नाही दिला तुम्ही भेली. आज शाळा नाही आहे तुझी? नाश्ता करतो काय? काय नाश्ता केला तू? तू काय नाश्ता केला? तू घरी काय नाश्ता केला तर? सो गाईज, नाश्ता माझा रेडी आहे. मला खूप जास्त भूक लागली आहे. वाजले आहे 11:45. तू जेवायचं आहे ना, खायचं आहे ना? ये मग.
मंदिरात गेली होती विठ्ठलाच्या, तिथला काही ब्लॉग घेऊ शकले नाही, कारण तिथं खूप जास्त गर्दी होती आणि एवढ्या गर्दीमध्ये दर्शनच करणं खूप अवघड झालं होतं. तरी मी दर्शन वगैरे करून आली. आणि मला जसं की तुम्हाला सांगितलं होतं की मला मुलताई जायचं आहे आणि बघा 3 वाजून राहिले, 2:30 वाजले आहे पूर्ण. तर मला मुलताई जायचं होतं, पण यार पावसाने तर पूर्ण घाईच आणून टाकलं. म्हणजे यार इतका पाऊस, तर आता काय करावं काही सुचत नाही आहे. बघते मी आता कसं काय जमते, तर जमलं तर मग जाते, नाही तर मग नंतर कधी जाईल, पण बघू. मनू इकडे उभी आहे. मनू ये इकडे. मुलताईला जाणं हे कॅन्सल केलं, कारण की ना पावसाचं काही सांगता येत नाही आणि त्या मुलताईच्या रोड कसा आहे, घाट आहे तिकडे, तर थोडं भीतीदायकच वातावरण राहते. सो तिकडे जाणं कॅन्सल केलं आणि त्याच्या बदली मी सर्वात पहिले महादेवाच्या मंदिरात जाते आणि त्याच्यानंतर जाते मुसळखेडच्या मंदिरामध्ये. म्हणजे आज मी थोडंसं मंदिरामध्ये जाऊन थोडंसं मूड पण फ्रेश करून घेते. सो तुम्ही असेच राहा कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. सो भेटतेच मी तुम्हाला. सो गाईज, मी आता जात आहे मुसळखेडला. आमचं झालं आहे मुलताई जाणं कॅन्सल, कारण की थोडासा ॲटमॉस्फिअर खूप जास्त असं हे झालेलं आहे, पावसाचं वातावरण. सो त्याच्यामुळं आम्ही डिसाईड केलं आहे की जायचं मस्तपैकी मुसळखेडला. सो सर्वात पहिले मुसळखेड जाईन, तिथं मग आणखी मंदिर आहे वरुडमध्ये आल्यावर, मग मी तिथे पण जाईन. म्हणजे थोडं माझा असाच थोडाफार असा टाइमपास होऊन जाईल आणि थोडीशी भक्ती पण होऊन जाईल देवाची, जेणेकरून माझ्या आजूबाजूच्या लोकांना थोडीशी बुद्धी येईल. कारण की आजूबाजूच्या लोकांना बुद्धी कमी आहे. माझ्या आयुष्यात दोन व्यक्ती असे आहे की ज्यांना बुद्धी कमी आहे, ते म्हणजे एक माझी आई आणि एक दुसरं म्हणजे माझा एक समवन स्पेशल पर्सन आहे. पण असे हे दोघं जण माझं जीणं हराम करून टाकलं ह्या दोघांनी. सो त्याच्यामुळं मी त्यांच्यासाठी अक्कल मागायला चालली आहे. आणि म्हणजे माझी आई आहे, तिला थोडीशी बुद्धी कमी आहे आणि समवन स्पेशल व्यक्तीला बुद्धी अल्ट्रा प्रो मॅक्स आहे. त्याच्यामुळं सध्या मी जात आहे. सो तुम्ही पण असं देवाजवळ प्रार्थना करा की या दोघांचं झडती बढती झाली पाहिजे बुद्धीमध्ये. सो तुम्ही अशीच राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये आणि बघा मस्तपैकी हिरवं हिरवं झाडं दिसत आहे आणि वातावरण पण किती सुंदर आहे. वाव. सो आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहे, थोड्याच वेळात नाही, बराच वेळ आहे, सध्याच निघालो आहे आम्ही. सो तुम्ही अशीच राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये.
माझे दर्शन झालेले आहे आणि मी असं तिथे बोलू शकली नाही, कारण की कसं आहे, तिथे सगळं शांत वातावरण होतं, सगळं आपलं दर्शन वगैरे करत होते आणि मग असं बोलणं काही चांगलं वाटलं नसतं. सो मी आता निघाली आहे. आता मी वरूचे मंदिर एक्सप्लोर करणार आहे मस्तपैकी. सो आता वाव खूप सुंदर आहे. सगळ्या व्ह्यूमध्ये मला खूप छान असे फोटोज, व्हिडिओज क्लिक करायची खूप जास्त इच्छा होते, पण समोरच्या व्यक्तीला वेळच नसतो. हमेशा वेळेचा प्रॉब्लेम असते. असं का होते काय माहिती. पण माझी खूप इच्छा आहे की बा छान असं फोटोज, व्हिडिओज काढावं, म्हणजे की कसं बाहेरचं थोडंसं असलं म्हणजे कसं व्हायरल वगैरे होते, तर घरातलं घरातलं काही व्हायरल होत नाही इतकं. बट कोण तुझी मैत्रीण आहे काय?
अजून झाली, तू अशी बोलून झाली ना.
आणि तिला तिथं तिथं दिसलं काय मी इथं बोलून राहिली तर ते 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 करता.
ते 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 ते
यार, कोई मुझे सपोर्ट ही नहीं करता और सपोर्ट नहीं कर सकते तो मजाक भी मत बनाया करो गाइस मेरा. ऐसे आजू बाजू के लोग मेरे कुछ काम के लोग नहीं है. आणि मस्त हवा चालू आहे गाईज, बघू शकता. Oh my God, मैं खूप अच्छा लग रहा है गाईज. हो हो. डोकं लाव तिथं, डोकं डोकं लाव ना, डोकं टेकव त्याच्या पायाजवळ. झालं आता माझं गजानन बाबाच्या मंदिरातलं पण दर्शन झालं आणि केदारेश्वरच्या मंदिरातलं पण दर्शन झालं.
आपल्याला माहित आहे कमरेत सगळं होत.
सो आता मी निघली आहे घरी जायसाठी आणि तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघू शकता, हे मंदिर होतं.
होत आपण आपणच
सो गाईज, मी फायनली घरी आली आहे आणि आता मी करत आहे भांडे वगैरे धुवत आहे. बघू शकता, आल्याबरोबर सर्वात पहिले भांडे वगैरे धुवून टाकते, मग करून घेते झाडझूड, थोडा आराम करते वरचं जाऊन, मग करेल मी स्वयंपाक. स्वयंपाक झाला की लगेचच भूक लागली मला. पाहू आता काय होतं. तर इकडे मनू जेवण करून राहिली आहे.
तर मी मारत आहे झाडू सर्वात पहिले. आणि माझी कंबर सांगतो गाईज, इतकी दुखत आहे ना, म्हणजे मी सांगू साईड होय पट्टा आहे, खूप जास्तच दुखून राहिली आहे. इकडे झाडू मारणं सुरू आहे. इकडे हा लाईट लावून देते, थोडं चांगलं वाटतं हा लाईट लागला की. इकडे मनू आहे. सो आता पूर्ण घराला झाडू मारणं पण गरजेचंच आहे, कारण 5 मला असं वाटते आता जाऊ द्या, <laughs> किती वाजत आहे काय माहीत, 5:30 5:45 झालेच आहे. आणि मला नीड आहे आता सगळ्यात जास्त लेटण्याची, कारण की माझी कंबरची हालत सांगू नाही शकत. ओ my God, ये क्या हो गया, भयंकर अशी हालत झाली. 5:30 वाजले गाईस, आणि 5:30 वाजले, जास्त नाही वाजले, 6 वाजायच्या पहिले माझी झाडझूड पण झाली आहे. तुम्ही असेच राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. सो गाईज, मी आता बनवत आहे स्वयंपाक. बघा, सुरुवात झाली आहे माझी स्वयंपाक बनवायची. माय गॉड, थोडंसं पाणी टाकते मी याच्यामध्ये, कुसच टाकते, जास्त नाही. असं जास्त नाही करता करता याच्यात जास्तच पाणी होऊन जाते कधी. सो तुम्ही असेच राहा कंटिन्यू व्लॉगमध्ये. फायनली माझा स्वयंपाक रेडी आहे. मी बनवली आहे मस्तपैकी कढी आज पण, कारण की ताक आहे. तर इकडे बनवली आहे मस्त टेस्टी भाजी, इकडे भात आणि सगळं रेडी आहे. आता फक्त मम्मी पोळ्या करणार आहे. सो तुम्ही असेच राहा कंटिन्यू व्लॉगमध्ये. कर ना मम्मी पटकन पोळ्या यार. सो फायनली आम्ही जेवायला बसलो आणि बघू शकतो तुम्ही आता खूप जास्त भूक लागलेली आहे गाईज, आणि भाजी तिखट झालीच असणार आहे. बहुत तीखी हुई भाजी. आइए आप लोग भी खाना खाने लिए. आजचा व्लॉग हा खूप मोठा तर नाही होता, छोटासाच होता, पण जसा कसा होता खूप चांगला होता. माझ्याकडून जेवढे प्रयत्न होते मी तेवढं त्या व्लॉगमध्ये. किती गिथडी आहे हे, खाली उतर, खाली, खाली उतर, खाली उतर. तितकं मी सगळं दाखवायचा प्रयत्न करतच असते. आणि दिवसभर तर तुम्हाला माहीतच आहे, मी इकडे तिकडे फिरली, त्याच्या मधात जो ब्रेक घेतला त्या ब्रेकमध्ये कस्टमर केले. आता पण एक क्लायंट येणार आहे फेशियलसाठी आणि आता वाजले आहे, माय गॉड, 9 वाजले आहे. चार्जिंग पण नाही आहे मोबाईलमध्ये. तर मी आता मस्तपैकी थोडा आराम करते, येईपर्यंत येईलच त्या 10-15 मिनटात. तोपर्यंत तुम्ही काहीच करू नका. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज, भीक मागते मी, प्लीज. तुमचा एक सबस्क्राईब माझी जिंदगी बदलू शकते. So please subscribe to my channel modelmadhavi. Bye. So guys, vlog तुम्ही एंड केला होता. माझ्या मनून पहा काय कारभार करून ठेवला. पुन्हा बाईट केलं, मला डसून दिलं. असू द्या, बहुत बुरी बात हो गई है मेरे साथ.